हाय, नमस्कार फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काल रात्री भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. Latur जिल्ह्यातील Murud हे गाव आहे. आपण बघू शकता गिरायकांची वर्दळ वाढलेली आहे ताडपत्री मेनकापड घेण्यासाठी. काल रात्री भरपूर पाऊस झाल्यामुळं मार्केट बऱ्यापैकी आहे. सकाळी Latur बार्शी रोडवरती Murud या ठिकाणी ट्रॅफिक 2 तास जाम झाली होती. आज मंगळवार असल्यामुळे जनावरांचा बाजार असतो. आपण बघू शकता दुकानामधील गर्दी. 2 महिन्यामध्ये दुकानदाराकडे कोणी येत नव्हते. आज दुकानात पाऊल ठेवायला जागा नाही. पाऊस झाल्यामुळे नागरिक खुश आहेत. बाजारपेठेमध्ये भरपूर गर्दी दिसत आहे. आपण बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील गर्दी. आपण बघू शकता महात्मा बसवेश्वर चौक येथे जनावरांचा बाजार भरतो. येथील ट्रॅफिक जाम झालेली आहे. 2 तासानंतर मग ट्रॅफिक सुरळीत झाली. 2 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या गाड्यांच्या. रात्री भरपूर पाऊस झाल्यामुळे जनावरांच्या बाजारामध्ये चिखल झालेला होता. आपण बघू शकता जनावरांचा बाजार जिथं भरतो तेथील रस्त्यावरती बाजार भरलेला आहे. जनावरांच्या बाजाराच्या ठिकाणी पावसामुळे भरपूर चिखल झाल्यामुळे हा बाजार रस्त्यावर भरलेला आहे. त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झालेली आहे. गाय, म्हैस, बैल, शेळी यांचे बाजारातील सौदे रस्त्यावरच होत आहेत. रस्त्यावर याच्यामुळे ट्रॅफिक जाम झालेली आहे. आपण बघू शकता.